नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या किंवा रात्रीत दहा अकरा वाजेपर्यंत किंवा रात्रभराच्या भागात पाहायला गेलं तर छत्रपती संग संभाजीनगर, इकडे सोलापूर, नांदेड, अकोला, नागपूर ह्या भागात एक साधारण चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि परतीच्या पावसाला आता सुरुवात झालेली आहे. हवामानाचा अंदाजसुद्धा असं सांगण्यात येतं आहे की बाबा राजस्थानमधून हळूहळू परतीचा पाऊस आता सुरुवात म्हणजे माघार घेत आहे, पाऊस मान्सून माघार घेत आहे असं दिसत आहे. एकंदरीत महाराष्ट्रापर्यंत यायला थोडा जल्दी पण येईल आणि महाराष्ट्रात जास्त दिवस टिकून पण राहण्याची शक्यता. सध्या जरी चोवीस तासात पाहायला गेलं तर असं दिसतंय की अजून पावसाचा जोर चांगला टिकून राहणार आहे. एकंदरीत उद्याचा उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या संपूर्णतः विदर्भ पट्ट्यामध्ये परत एकदा कमी दाबात क्षेत्र तयार होईल आणि इकडे मराठवाड्यातसुद्धा कमी दाबात क्षेत्र तयार राहणार आहे. त्यामुळे पावसाचा जोर हा असा आजच्यासारखा टिकून राहण्याची शक्यता आहे. जास्तीचा जोर कोणत्या भाग जास्त पाऊस पडणारा जोर हा कोणत्या भागात आहे चोवीस तासामध्ये त्याचा थोडासा थोडा आढावा घेऊया. साधारणतः असं दिसतंय या मॉडेलवरून की पावसाचा जोर हा मराठवाडा विभागामध्ये जास्त वाटत आहे, तरी पण जिल्हा वाईज किंवा थोडंसं तालुका वाईज पण बघूया. कोकणपट्टीचा विचार करायला गेला तर गोव्यापासून संपूर्णतः मुंबई, पालघर, रत्नागिरी इथंपर्यंत, गोरेगावपर्यंत संपूर्ण कोकणपट्टीत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. कोकणपट्टीला पावसाचा जोर आहे. मध्य महाराष्ट्रात म्हणजे सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागातून आणि निपाणी ह्या भागातून पाहायला गेलं तर हा जो पट्टा आहे सांगली, कोल्हापूर, कराड, सांगलीच्या पूर्व बाजूने पश्चिम बाजूने जास्त कमी आहे थोडासा जोर आणि पुणे, खोपोली, खेड, जुन्नर, नाशिकपर्यंत, मनमाड, परत पुढे नंदुरबार, मालेगाव, साक्री, नंदुरबार, न नवापूर वगैरे आहे ह्या भागापर्यंत हलक्या काही मध्यम दमदार सऱ्या येण्याची शक्यता आहे. त्याही पूर्वेकडे पाहायला गेलं तर साधारणतः मराठवाडा विभाग किंवा विदर्भ साईडला पाहायला गेलं तर श्रीपूर, धुळे, पालोरा, जळगाव, मालेगाव, चाळीसगाव हा जो उत्तर भागातील महाराष्ट्राचा पट्टा आहे, चिखली, खामगाव, बुरहानपूर, अकोट, अकोला, अचलपूर, अमरावती आणि परत करंजी, आर्वी, यवतमाळचा भाग, कोंडली, वर्धा, नागपूरपर्यंत, वारुड, भंडारा आणि गोंदिया परिसरात ह्या भागापर्यंत हलक्याच्या दमदार हलक्या किंवा दमदार सरी येण्याची शक्यता दाखवत आहे. दक्षिण साईडला पाहायला गेलं तर साधारणतः चंद्रपूर, माकोना, गडचिरोली ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तेलंगणा भागातसुद्धा, मराठ छत्तीसगड ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. परत इकडं महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं मराठवाड्या विभागामध्ये ते साधारण लातूर, उदगीर, बसव कल्याण ह्या कर्नाटकच्या भागामध्ये आणि तुळजापूर, सोलापूर, पेठ, बार्शी, परळी, काईच, मजलगाव, परभणी, हिंगोली, चिंतूर, पुसाड आणि वाशिम ह्या भागापर्यंत, लोणार आणि चिखलीच्या काही परिसरात, परत जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड आणि परत जास्त पावसाचा प्रदेश म्हटल्यावर बीडचा भाग, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, मनमाड आणि इकडे परत दक्षिणेकडे पाहायला गेलं तर दाहोंड, करमाळा, जामखेड, बारामती, इंदापूर, जेजुरी, साताऱ्याचा पूर्व भाग, कराडचा पूर्व भाग, वडूज, विटा, जत, पंढरपूर, सांगलीचा भाग ह्या भागामध्ये विजापूर पट म्हणजे कर्नाटकच्या भागामध्ये विजापूरपर्यंत मध्यम ते काहीसा गडगडाटी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. पंढरपूर, जत, विट्टा, वडूज, विजापूरच्या साईडला ह्या भागात जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
उर्वरित भागात पावसाचा जोर आहे, पण ह्या पावसाचा जोरमध्ये काही अंशी वाढ होणार आहे. का तर आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे आहे तेच तीव्र होणार आहे आणि त्यामुळे परतीचं पावसाची लक्षण सक्रिय झाल्यामुळे दक्षिण भागातून म्हणजे पंढरपूर, जत, वडूज, बारामती, दौंड, करमाळा, अहमदनगर, जामखेड हा जो पाट भाग आहे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा, ह्या भागातून पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणजे टिकून तरी राहणार आहे, पावसाचा जोर आहे असा टिकून राहणार आहे किंवा जास्तीला वाढणारसुद्धा आहे. तर नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी रोजचे रोज व्हिडिओ पाहत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.